गुंड गजानन मारणे याला मंत्र्याच्या परिचिताला मारणं महागात पडलंय. पण विशेष म्हणजे गुंड गजा मारणे आतापर्यंत जे उपद्व्याप करत होता तोपर्यंत शांत बसलेले पुण्याचे पोलीस आता मात्र एकदम सक्रिय झाले आहेत. गुंड गजा मारणेच्याकडून मुरलीधर मोहोळ या पुण्याच्या खासदारांच्या PA ला झालेली मारहाण गांभीर्यानं घेतली गेली आहे आणि गुंड गजा मारणे याला न्यायालयात हजर करून त्याला 3 मार्चपर्यंत पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आहे. गुंड गजा मारणे याच्यावर आतापर्यंत अनेकदा विविध प्रकारचे गुन्हे आहेत. गुंड गजा मारणे याच्या संदर्भात अनेक तक्रारी सुद्धा पोलिसांकडे आहेत. पण हेच पोलीस जे आता गजा मारणेवर तातडीनं कारवाई करताना दिसत आहेत ते केवळ आणि केवळ यासाठी सक्रिय झाले आहेत का की पुण्याच्या खासदाराच्या PA वर हात पडला, मंत्र्यांच्या निकटवर्तीयांना मारहाण झाली म्हणून पुण्याच्या पोलिसांना कायदा सुव्यवस्था अडचणीत आल्याचं जाणवतंय का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. गुंड गजा मारणेची दृश्य आपल्याला दिसतायत. त्याला पोलीस स्थानकातून इतरत्र नेत असतानाची ही दृश्य आहेत. काळ्या टी शर्ट मधला माणूस हा गुंड गजा मारणे आहे आणि या गजा मारणेनी मंत्र्याच्या PA ला फटके दिले, मारलं म्हणून पोलीस अचानक सक्रिय झालेले दिसत आहेत. हे पुण्याचेच पोलीस आहेत जे इतर अनेक प्रकरणामध्ये आतापर्यंत इतकी सक्रियता दाखवताना दिसले नव्हते. रोहन कदम आमचे सहकारी प्रतिनिधी जोडले गेले आहेत. रोहन, गजा मारणेला कुठं ठेवण्यात आलंय आणि 3 मार्च पोलीस कोठडी त्याला दिली असल्यानं त्या पोलीस कोठडीच्या बाहेर काही विशेष बंदोबस्त ठेवण्यात आलाय का?
अगदी बरोबर आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त जो आहे तो मागील काही दिवसांपासून सातत्याने गजाबरोबर फिरताना आहे. कारण का गजा मारणे हा पुण्यातील दहशत माजवणारा एक प्रमुख टोळी प्रमुख आहे आणि गजा मारणेला मोक्का अंतर्गत आता कारवाई केल्यानंतर आज कोर्टामध्ये देखील हजर केलं आणि कोर्टामध्ये हजर झाल्यानंतर त्याला आता 3 मार्च पर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आणि आता या पोलीस कोठडीच्या माध्यमातून नेमकं पोलिसांना काय निष्पन्न करायचं आहे, कारण का पोलिसांनी सांगितलेलं आहे की त्याच्या गाड्या ज्या आहेत त्या या गुन्ह्यामध्ये काहीशा वापरलेल्या आहेत, त्या गाड्या जप्त करायच्या आहेत. गजा मारणेचा भाचा बाब्या पवार जो आहे तो बाब्या पवार देखील अजून सापडलेला नाहीये, तर त्या बाब्या पवारचा देखील शोध पुणे पोलीस घेत आहेत आणि त्यासाठी गजाला पोलीस कोठडी असणे आवश्यक आहे.
ठीक आहे, रोहन जी, रोहन, पुण्याच्या एका तरी पत्रकारानं मुरलीधर मोहोळांना हे विचारलं का की गजा मारणेच्या विरोधातली कारवाई करण्यासाठी नेमके पोलीस आताच कसे सक्रिय झाले?
खरं तर हा सगळा प्रकार झाल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी देखील सक्त शब्दांमध्ये जे आहे ते पुणे पोलिसांना आदेश दिलेले होते, परंतु मागील काही दिवसांपासून गजा मारणेची दहशत ही केवळ रील्सच्या माध्यमातून पाहायला मिळत होती. तसाच सक्रिय सहभाग प्रत्येक गुन्ह्यामध्ये गजा मारणेचा दिसत नव्हता, परंतु मागील काही वर्षांमध्ये जवळपास 29 गुन्हे जे आहेत ते गजा मारणेवरती दाखल झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गुन्ह्यांच्या पार्श्वभूमीवरती त्यांच्यावरती मोक्कांतर्गत कारवाई जी आहे ती केलेली आहे. परंतु केवळ रील्सच्या बाबतीत जी आहे ती वेळोवेळी समज गजा मारणेला पुणे पोलिसांनी दिलेली होती. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणामध्ये गजा मारणेवर मोक्का लावल्यानंतर पुणे पोलिसांच्या वरती देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे की मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्ती असल्यानंतरच ही सगळी कारवाई का केली जाते, हा प्रश्न देखील सध्या उद्भवताना पाहायला मिळतोय.
धन्यवाद रोहन या सगळ्या तपशीलवार चर्चेसाठी.